नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. अहिल्यानगरमध्ये महापूर. बातमी तुम्हाला कदाचित बातमी खोटी वाटेल, पण महापुरासारखी परिस्थिती सध्या आपण पाहतोय. अहिल्यानगरमध्ये रेव्हेन्यू कॅन्टीन आणि जुनं कलेक्टर ऑफिस या परिसरात सध्या आपण आहोत. पराग बिल्डिंग आहे, आपण या साईडला बघू शकतो, पराग बिल्डिंग आहे. तर पराग बिल्डिंगच्या समोर जो रस्ता आहे तो रस्ता संभाजीनगरकडे जातो, संभाजीनगर महामार्गाकडे जातो. आणि या चौकात आपण सध्या पाहू शकतो की कशा पद्धतीने पाणी जोरदार वाहत आहे आणि रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलं आहे. आता तुम्ही म्हणाल ही नदी किंवा हे कशा, ही परिस्थिती कशामुळं? याचं कारण एकच की रस्त्याचं काम, रस्त्याचे जे काम आहेत, रस्त्याचं काम करताना ठेकेदारांनी काय केलं की नाल्या ठेवल्याच नाही. पहिल्या या चार चार पाच पाच फूट उंचीच्या नाल्या राहायच्या, तर सध्या नाली नावाचा प्रकार नाल्याच नसल्यामुळे हे जे पाणी, सांडपाणी जे आहे ते पाणी वाहून जायला जायला कुठलाच मार्ग ठेवला नाही, त्यामुळे हे पाणी असं रस्त्यावरून वाहत आहे. अशी परिस्थिती दरवर्षी निर्माण होते. अहिल्यानगरच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरात अशी परिस्थिती निर्माण होते. आणि ही परिस्थिती नैसर्गिक नाही, ही जी परिस्थिती आहे ही मानवनिर्मित संकट आहे, हे नैसर्गिक संकट नाही. कारण पाणी जो पाण्याचा जो स्रोत आहे, पाण्याचा पाण्याचा जो म्हणजे नैसर्गिक प्रवाह आहे, नैसर्गिक प्रवाह बंदिस्त केल्यामुळं किंवा अडवल्यामुळं असा प्रकार होतोय. तर आपण पाहू शकतो नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये जुनं कलेक्टर ऑफिस त्या परिसरात आपण सध्या आहोत. आणि अत्यंत वेगानं अक्षरशः एखाद्या नदीसारखं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. हा जो रस्ता तुम्ही पाहताय, हा जो रस्ता तुम्ही पाहताय तो रस्ता पुढे एक एक रस्ता छत्रपती संभाजी महामार्गाकडे आणि दुसरा रस्ता चांदणी चौक म्हणून आहे, तर त्या परिसराकडे जातो.
वायपर मारू का क्लिअर
तर अशा परिस्थितीत आपण सध्या आहोत की हा जो रस्ता आहे हा रस्ता छत्रपती संभाजीनगर महामार्गाकडे जातो आणि सोलापूर रोड इकडे, सोलापूर महा सोलापूर रोड, रोड याकडे जातो. तर या रस्त्यावर अक्षरशः नदीचं नदीचं स्वरूप आहे, नदीसारखं पाणी वाहत आहे. तर ही जी परिस्थिती आहे, मी मागाशी म्हटलं, ही ही परिस्थिती कोणामुळे आली? ठेकेदार, नगरसेवक, न महानगरपालिका आणि महानगरपालिकेचं प्रशासन, ही सगळी परिस्थिती, या सगळ्या परिस्थितीला महापालिका प्रशासन कारणीभूत आहे. आणि जोपर्यंत टक्केवारी कमिशनची अपेक्षा अशी जोपर्यंत नगरसेवकांना टक्केवारीची जो भूक भागत नाही तोपर्यंत अशी परिस्थिती राहणार. आणि आता हा भाग जुना कलेक्टर ऑफिस आहे, मात्र तुम्ही जर याच वेळेस जर त्या नालेगाव परिसरात चक्कर मारली तर या अशा ज्या गाड्या आहेत, मोपेड, टू व्हीलर, दो दुचाकी गाड्या, त्या अक्षरशः वाहून जाण्याची परिस्थिती सध्या तिथं होते. कारण सगळं नगर शहराचं पाणी त्या भागात जमा होतं. आता सध्या हे जे पाणी आहे हे खाली चाललंय तुमच्या सीना नदीकडे, आपल्या सीना नदी कोठी परिसरातून, कोठी परिसराकडे कोठी परिसरातून त्या साईडला सीना नदी सीना नदीकडं ते ह्या पाण्याचा प्रवाह आहे. आणि सगळ्यात मुख्य कारण म्हणजे, महत्त्वाचं कारण म्हणजे अक्षरशः पाणी जाण्यासाठी ज्या नाल्या आहेत त्या नाल्याच न ठेवल्यामुळं हा सर्व गोंधळ निर्माण झालेला आहे. आणि या गोंधळाला, या मानवनिर्मित संकटाला, या अशा परिस्थितीला केवळ आणि केवळ महापालिका प्रशासन महापालिका प्रशासन हे एकच जबाबदार आहे. तर अशा परिस्थितीत महापालिका प्रशासन जे काय गलथान कारभार आहे आणि टक्केवारी जी आहे त्या परिस्थितीला काही अर्थाने नगरसेवक नगरसेवक ठेकेदार हे तर जबाबदार आहेतच, पण नव्वद टक्के म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्के नगरचे नागरिक याला जबाबदार आहेत आणि वीस टक्के प्रशासन, नगरसेवक जे काय असते ठेकेदार असे ही लोक. ऐंशी टक्के नगरकर जबाबदारी का? नगरकर याविषयी बोलतच नाही काही, यावर या या गंभीर विषयावर कोणी बोलायला तयार नाही. नुसते मुगळून गप्प बसतात नगर, नुसतं नगरकर, नगरची जनता, नगरचे व्यापारी नुसतं कर भरतात, मुकाटपणे कर भरतात आणि शांत बसतात आणि आणि शांत बसून हालापेष्टा सहन करतात. का, कशासाठी गप्प बसतात, कशासाठी न नगरकरांनो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हा प्रश्न आहे, तुम्ही काय नकटे बिंदे आहात का? कोणाला घाबरता तुम्ही? प्रशासनाला घाबरता का? आणि तुम्ही जाब का विचारत नाही रस्त्यावर? काय म्हणजे रस्त्यावर म्हणजे आम्ही काही चेतावणी देत नाही, पण तुम्ही महापालिका प्रशासनाला जाब का विचारत नाही? जाब कधी विचारणार? ही जी परिस्थिती आहे आता एखादं मृत्यूची वाट पाहिजे का, एखाद्याच्या मरणाची वाट पाहिजे का? काय चाललंय नेमकं हे तुम्ही नगर दरवर्षी अनुभवताय. ही परिस्थिती आजच नाही, ही गेल्या अनेक वर्षापासून अशी परिस्थिती होते. तर याकडे जरा नगरकर खडबडून जरा जागं व्हा आणि प्रशासनाला जाब विचारा. या ठिकाणी एवढंच बोलायचं आणि थांबतो. धन्यवाद.